नमस्कार, Pallavi's Marathi Recipes तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत तांदूळ पिठाचा वापर न करता, खिशी न घेता, न वाफवता किंवा न लाटता तांदळाचे पांढरे शुभ्र अगदी काचेसारखे पारदर्शक आणि खायला अतिशय खुसखुशीत, कुरकुरीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे मस्त असे तांदूळाचे पापड. हे पापड अतिशय झटपट तयार होतात, कुठल्याच प्रकारचा त्रास न होता किंवा कमी वेळेत कमी साहित्यात तयार होतात. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण भात टाकताना तांदूळ धुतो त्याच पद्धतीने आपल्याला तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तांदूळ बुडेल इतकं पाणी टाकून तांदूळ आदल्या दिवशी आपल्याला भिजत टाकायचा आहे आणि रात्रभर असाच तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. म्हणजे एक दिवस तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आता तांदूळ घेताना तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, जो तुमच्या वापरणीचा रोजच्या वापरणीत असेल तो तांदूळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ घ्यायचा नाही. आता तांदूळ छान असा भिजला गेलेला आहे. दोन्ही बोटांमध्ये तांदूळ घेऊन प्रेस करून बघितलं तर तांदूळ खूप छान असं पावडर बनत आहे. तांदूळ भिजल्यामुळे tandalache papad अतिशय छान असे तयार होतात. आता तांदळाच्या वरचं पाणी काढून घ्यायचं आणि तांदूळ परत एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तांदूळ स्वच्छ धुवून धुतल्यानंतर आपल्याला मिक्सरचं जार घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये थोडे थोडे तांदूळ टाकत आपल्याला आणि थोडंसं पाणी टाकत आपल्याला तांदूळ छान बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी मिश्रण वाटून घेतलेलं आहे तांदळाचं आणि हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला इथे मी एक खाली पातेलं ठेवलेलं आहे, त्यावर आपल्याला पीठ गाळायची चाळणी ठेवायची आहे आणि त्या चाळणीने आपल्याला मिश्रण चाळून घ्यायचं आहे. उरलेलं जे वरचं मिश्रण असतं ते मिश्रण आपल्याला परत तांदूळात टाकायचं आहे आणि थोडं पाणी टाकून परत आपल्याला हे मिश्रण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता खूप छान असा पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. आता हा चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे, कारण आपण पळी पापड करणार आहोत आणि इथे आपल्याला पाण्याचं अगदी परफेक्ट असं मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे चीक सुरुवातीला मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी एका वाटीचं मेजरमेंट घेणार आहे. तर त्या वाटीने इथे साडेतीन वाट्या चीक आपला भरलेला आहे. आता एका वाटी चिकासाठी इथे आपल्याला सात वाट्या पाणी लागणार आहे. तर इथे एका वाटी चिकासाठी सात पटीने पाणी आपल्याला घ्यायचं आहे. पाणी घेताना आपल्याला ज्या भांड्यात चीक शिजवायचा आहे त्याच भांड्यात आपण पाणी घेणार आहोत. तर इथे मी जाळबुडाचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सात पटीने म्हणजे एका वाटीला सात पटीने असं पाणी घेऊन मी इथे एकवीस वाटी पाणी सुरुवातीला घेतलेलं आहे. आता आपलं मिश्रण साडेतीन वाट्या आहे आणि आपण मिश्रण वाटताना सुद्धा दोन वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. साडेतीन वाटी चीक असताना सुद्धा आपण इथे एकवीस वाटी पाणी घेतलेलं आहे आणि दोन वाटी आपण सुरुवातीला तांदूळ दळताना सुद्धा घेतलेलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त जास्त पाणी घेतलं तर आपलं जे मिश्रण आहे ते अतिशय पातळ होऊन आपले पापड तयार होणार नाही. तर इथे सुरु इथे सुरुवातीला एकवीस वाटी पाणी घ्यायचं आणि दोन वाट्या पाण्यामध्ये इथे तांदूळ मी इथे बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे टोटल तेवीस वाटी पाणी झालेलं आहे. पाणी थोडं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अगदी कडकडीत गरम न होऊ देता थोडं कोमट झालं की त्यामध्ये मिश्रण ओतायचं आहे. मिश्रण ओतताना एका हाताने मिश्रण सतत फिरवत राहायचं आहे, म्हणजे त्यामध्ये घोटाळा होणार नाही. दहा मिनिटं आपल्याला हाय फ्लेमवर हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटांनंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. त्यानंतर आपल्याला पाच मिनिटं झाकण झाकून हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वीस मिनिटं आपल्याला मिश्रण छान असं शिजल्या गेलेलं आहे. आता वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. इथे आता परत दहा मिनिटं झा-, मी शिजवून घेतलेलं आहे आणि तीस मिनिटं झालेली आहे. तीस मिनिटांनंतर मिश्रण खूप छान शिजल्या गेलेलं आहे. मिश्रण आपलं शिजलं की नाही ते चेक करायसाठी एका प्लेटमध्ये मिश्रण घ्यायचं आहे आणि ते पापडसारखं पसरवून बघायचं. जर मिश्रण पसरलं नाही तर समजायचं मिश्रण आपलं अगदी तयार आहे आणि मिश्रणावर अशा पद्धतीची साय सुद्धा येते. तर इथे मिश्रण मी पस्तीस मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. पस्तीस मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे. तर लक्षात असू द्या, सुरुवातीला हाय फ्लेमवर दहा मिनिटं आपल्याला मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण झाकून दहा मिनिटं मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला मिश्रण पस्तीस मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता मिश्रण शिजल्यानंतर आपल्याला झाकण झाकून मिश्रण तसंच ठेवायचं आहे आणि आपल्याला पापड टाकण्यासाठी मी इथे एक दुसऱ्या भांड्यात मिश्रण घेतलेलं आहे. मिश्रण थोडं थंड झाल्यावर आपल्याला याचे पापड टाकायचे आहे. पापड इथे मी घरातच टाकणार आहे पंख्याखाली आणि रात्रभर असंच पंख्याखाली सुकवून घेणार आहे. तर इथे मी पंख्याखाली प्लास्टिक शीट टाकलेलं आहे. पापड टाकताना प्लास्टिक शीटचाच वापर करायचा आणि पापड एक एक पळी पापड घेऊन आपल्याला गोलगोल करत त्याचे पापड टाकायचे आहे. पापडाचा साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, छोटे किंवा मोठे. इथे सगळे पापड टाकून झालेले आहेत आणि तीन दिवस कडकडीत उन्हात मी हे पापड वाळवून घेतले. म्हणजे आदल्या दिवशी रात्रभर मी हे पापड पंख्यात वाळवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी हलक्या हाताने काढून दुसऱ्या भांड्यांमध्ये दोन दिवस कडकडीत उन्हात हे पापड वाळवून घेतले. आणि इथे तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे पारदर्शक काचेसारखे आणि पांढरे शुभ्र आपले पापड तयार झालेले आहे. अगदी कमी वेळ लागतो हे पापड बनवण्यासाठी. आता आपण पापड तळून बघूया. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि तेल मीडियम फ्लेमवर कडकडीत गरम करायचं आहे. कडकडीत गरम झालेल्या तेलातच पापड अलगद सोडून आपल्याला लगेचच तळून घ्यायचं आहे. तर इथे मी आणखी काही पापड तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे पांढरे शुभ्र पापड तयार झालेले आहेत. पापड अतिशय छान असा दिसत आहे आणि अतिशय नाजूक असे हे पापड तयार होतात. खायला अतिशय खमंग आणि खुसखुशीत लागतात. अगदी इतके नाजूक तयार होतात की लहान मुलं सुद्धा सहज हे पापड खाऊ शकतील आणि चवीला सुद्धा जबरदस्त लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.